नमस्कार. काल आपल्याला ज्या पद्धतीने आदरणीय देवेंद्रजींनी दिलासा दिलेला आहे तो अभूतपूर्वच आहे, ऐतिहासिकच आहे आणि त्याबद्दल परत एकदा त्यांचे आणि आपल्या महायुती सरकारचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. कालपासून खूप जणांचे फोन आले, बऱ्याच जणांबरोबर चर्चा झाली. मी आता मुंबईत असल्यामुळे समक्ष भेट नाही होऊ शकली, पण अनेक जणांशी खूप सविस्तर अशी चर्चा झाली. मोठ्या प्रमाणामध्ये लोक समाधान व्यक्त करतायत. काही विषयांच्या बाबतीत थोडा संभ्रम होता, ते मी बराच क्लिअर केलाय. जे काही ऑगस्ट, जुलै किंवा ऑगस्टचे पैसे आलेले आहेत, मी तेव्हाच सांगितलं होतं की तो पहिला टप्पा आहे. ते 8,500 आणि आता अधिकचे 10,000 असे 18,500 मिळणार आहेत. अनेकांचं पूर्ण क्षेत्र घेतलं गेलं नव्हतं, तर आता टप्प्याटप्प्याने पूर्ण 3 हेक्टरपर्यंत क्षेत्र घेतलं जाणार आहे. मी हे अनुदानाच्या बाबतीत बोलतोय. त्यामुळे मनामध्ये काही संभ्रम नको. आपल्याला 18,500 रुपये प्रति हेक्टर हे जिरायती पिकांसाठी मिळणार आहेत. सोयाबीनच्या बाबतीमध्ये आता पीक कापणी प्रयोग चालू आहेत आणि अपेक्षा ही आहे की 30-35 हजारापर्यंत प्रति हेक्टर पैसे मिळायला हवेत. आदरणीय देवेंद्रजींनी काल 18,000 तरी किमान मिळतील असं साधारणतः सांगितलंय आणि त्यापेक्षा जास्त मिळू शकतील हाही उल्लेख केलाय. आपल्याकडे प्रचंड नुकसान झाल्यामुळे हे पीक विम्याचे हेक्टरी पैसे जास्त मिळतील अशी माझी अपेक्षा आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या सर्वांना आणि सर्व अधिकाऱ्यांना आपण बजावून सांगितलेलं आहे आणि अतिशय योग्य पद्धतीने पीक कापणी प्रयोग आहेत ते केले जात आहेत. आज मला आपल्याला अजून एक मोठं आणि महत्वाचं आवाहन करायचं आहे. आदरणीय देवेंद्रजींनी काल स्पष्टपणे सांगितलं की साधारण 10,000 कोटी रुपये हे पायाभूत सुविधा, जिथे रस्ता खराब झाला असेल, पुलाचा विषय असेल, कुठे बंधारे वाहून गेले असतील, असे जे विषय आहेत, आपल्या अनेक गावांमध्ये शेतरस्त्यांची आता वेगळी अडचण झाली आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळे पायाभूत संबंधित ज्या अडचणी पुढे आल्यात, मग पाण्याचा विषय असेल, बोर पाण्याचं, पिण्याच्या पाण्याचं बोर असेल, विहीर असेल, पाणी पुरवठा योजना असेल, असे जे अतिशय महत्त्वाचे विषय आहेत, त्या बाबतीत आपल्याला आता प्राधान्याने विचार करावा लागणार आहे. आज या माध्यमातून मी आपल्या सर्वांना, मी धाराशिव जिल्ह्याच्या बाबतीत बोलतोय, आपण आपल्या गावामध्ये आता एक ग्रामसभा घेणं अपेक्षित आहे आणि आपल्या गावामध्ये पायाभूत सुविधेच्या अनुषंगाने प्राधान्यक्रमाप्रमाणे कुठलं काम घेणं गरजेचं वाटतंय, कुठला रस्ता घ्यायचा आहे किंवा कुठला पूल घ्यायचा आहे किंवा इतर काही अतिशय महत्त्वाचा विषय असेल, तर त्या बाबतीमध्ये आपण आता एकत्रित चर्चा करून गाव म्हणून विचार मांडायला हवा आणि त्याच्या अनुषंगाने ग्रामसभा घेऊन आपण नेमकं आपल्याला गावात प्राधान्याने काय पाहिजे, सगळ्यात जास्त महत्वाचं जे असेल ते स्वाभाविकच आहे की आपल्या ठरावात यादीमध्ये एक नंबरला असावं.
आपल्याकडे आता जिल्हा नियोजन समितीचा निधी उपलब्ध आहे. त्याच्यातला काही भाग याला वापरता येऊ शकेल आणि राज्य सरकार देखील आपल्याला या बाबतीमध्ये मोठी मदत करते. आपल्या बांधकाम विभागाकडनं, जलसंपदा विभागाकडनं, जलसंधारण विभागाकडनं आणि जिल्हा परिषदेकडनं पायाभूत सुविधांचं जे काही नुकसान झालंय त्या बाबतीतल्या याद्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. काही काही तातडीच्या गोष्टींसाठी जिल्हा नियोजनचा 25-26चा निधी आपण उपलब्ध करून देण्याच्या बाबतीतलं म्हणजे पुढाकार घेतलाय आणि तो विषय आता लवकरच मार्गी लागेल. त्यामुळे आपल्या सर्वांना आम्हाला आता विनंती ही करायची आहे की मोठ्या प्रमाणामध्ये जे नुकसान झालंय, आदरणीय देवेंद्रजींनी, आपल्या सरकारने त्या बाबतीमध्ये भरीव असं मदत करण्याच्या अनुषंगाने पॅकेज जे जाहीर केलंय त्याची आपल्याला कल्पना आहे. आणि आता महत्वाचा दुसरा मुद्दा काय आहे की प्रत्येक गावामध्ये जे कामं गरजेची वाटतात त्याबद्दल प्राधान्यक्रम ठरवणं आणि ग्रामसभेचा ठराव देणं म्हणजे त्याला एक वेगळी लीगल सँक्टिटी येते, त्याला एक वेगळं महत्व येतं. जनावरांच्या बाबतीमध्ये देखील आपल्याला कल्पना आहे की दुर्दैवाने वाहून गेलेले, दगावलेले जनावरं, त्याची आधी मर्यादा होती मदतीची संख्येवरती. आता संख्येवरती मर्यादा ठेवण्यात आलेली नाहीये. त्यामुळे जे काही रीतसर योग्य आहे ते स्वाभाविकपणे आपण आता करणार आहोत. आपण खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीमध्ये देखील आता पंचनामे सुरू आहेत, सुरू राहतील. पाणी ओसरायला लागलंय आणि खरं तर आपल्याला नुकसान किती झालंय हे पाणी ओसरल्यानंतरच कळणार आहे. त्यामुळे जेवढी जमीन आपली खरडून गेलेली आहे त्याचा व्यवस्थित आपण पंचनामा करून घ्यायला हवा. आणि कुठे काही अडचणी आल्या तर मग आपले तहसीलदार आहेत, त्यांची आधी मदत घ्या. तिथे अडचण आली तर मग आपले जिल्हाधिकारी महोदय आहेत आणि आम्ही तर सर्व तर आहोतच, गावातले प्रमुखही आहेत. त्यामुळे आता समअप करायचं म्हटलं तर आपल्याला जे आता मदत आपल्या सरकारने उपलब्ध करून दिली आहे त्याची आता अंमलबजावणी व्यवस्थित करून घेणं ही आपली एक मोठी जबाबदारी आहे. पीक विम्याच्या बाबतीत कापणी प्रयोग नीट करून घेणं ही दुसरी जबाबदारी आहे. आणि ग्रामसभेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये आपल्याला अतिशय गरजेच्या मूलभूत ज्या काही सुविधा आहेत त्या बाबतीत दुरुस्ती असेल किंवा इतर काही मुद्दा असेल, तो ग्रामसभेचा ठराव आपण करून घेणं हे देखील अपेक्षित आहे. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण कदाचित शनिवार, रविवार किंवा सोमवार, मंगळवार असा दिवस ठरवू आणि सगळ्यांनी ठराव घ्यावे. त्याचबरोबरीने आपण जाहीर वाचन पंचनाम्याचं प्रत्येक गावात करणार आहोत. जाहीर वाचन करता येईल आणि ग्रामसभेचा हा ठरावही घेता येईल की आमच्याकडे समजा हा ट्रान्सफॉर्मर पडलाय, हे डीपीचं काम प्राधान्याने करा किंवा रस्त्याचं काम प्राधान्याने करा किंवा बंधारा वाहून गेलाय, पाणी पुरवठ्याचा विषय असेल, तर हे सर्व मुद्दे जे आहेत ते ग्रामसभेमध्ये चर्चा करून प्राधान्यक्रम आपण ठरवून द्यावा, ही आपल्या सर्वांना विनंती आहे. नेहमीप्रमाणे विरोधक काहीतरी कांगावा करतील, खोटंनाटं बोलतील, त्याच्याकडे किती लक्ष द्यायचं तुम्ही ठरवा. परंतु आपलं सरकार आणि आम्ही सर्वजण ठामपणे आपल्या बरोबर आहोत. प्रत्येक मुद्दा, प्रत्येक छोटा विषय जो आहे तो प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी, आदरणीय देवेंद्रजींपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न केलेत आणि निश्चित त्याला यश आलेलं आहे. तर सहकार्य प्रशासन तर आपल्याला सहकार्य करतेच आणि आपण सर्वजण मिळून जास्तीत जास्त लोकांना जास्तीत जास्त दिलासा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करूया. परत एकदा आदरणीय देवेंद्रजींचे आणि आपल्या सरकारचे मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना पुनश्च विनंती करतो की कोणी काही चुकीचं खोटं नाटं सांगत असेल त्याकडे लक्ष देऊ नका. सकारात्मकतेने आणि अतिशय ताकदीने आपण एकमेकाला मदत करू आणि जे अडचणीत आहेत त्यांना त्यांच्या अडचणीमधनं बाहेर काढून उभारी प्रत्येकाला देण्याचा आपण प्रयत्न करू. एवढंच आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायचं होतं. धन्यवाद.